नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. शिवसेनेचं मिशन मुंबई, शिवसेनेचं मिशन मुंबई वरळी मुंबई येथील मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक वरळी येथे आयोजित करण्यात आली होती. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे प्रमुख नामदार एकनाथजी शिंदे यांनी यावेळी उपस्थित राहून पदाधिकाऱ्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन केले. यावेळी ज्येष्ठ नेते रामदास कदम, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, खासदार नरेश म्हस्के, खासदार रवींद्रजी वायकर, खासदार मिलिंद देवरा, नीलम गोऱ्हे, राहुल शेवाळे, चांदिवली विधानसभेचे आमदार दिलीप मामा लांडे, पक्षप्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे, महायुतीचा घटक पक्ष असलेले युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे यांच्यासह शिवसेनेचे नेते, उपनेते, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख व अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
सुद्धा सत्कार राहुल शेवाळेजी करतायत. वरळी विधानसभेकडून सत्कार दत्ता नरवडकर आणि त्यांची टीम करते आहे. यानंतर पुढील सत्कार रवींद्र वायकरजी यांचा सत्कार करणार आहेत सिद्धेश कदमजी. झालं त्यांचं. अमेय घोलेजी, आपण सत्कार करायचा आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा. पुढील सत्कार हे शब्द सुमनाने आपण करत आहोत.
तुम्हारे साथ है.
काही लवकर लवकर. मीनाताईंचा सत्कार करतायत. पुढील सत्कार हे शब्दसुमनाने आपण करत आहोत. यानंतर शिवसेनेचा बुलंद आवाज आणि कोकणचा ढाण्या वाघ आपले रामदासभाई कदम यांना मी विनंती करते की आपण सर्वांना मार्गदर्शन करायचं आहे. रामदासभाई कदम.
गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, सिंहासनाधिष्ठित जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, शिवाजी जय, शिवाजी जय, जय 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 भवानी जय, जय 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 शिवाजी. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा. आवाज कुणाचा? शिवसेना. शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांचा, शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांचा. धन्यवाद.